राजकारण खड्ड्या मला नको माननीय मान मला अपेक्षा होती की महायुतीतला एक घटक आहे त्यांनी सुद्धा विचारपूस करणं आमदार मी एका मुलीचा बाप आहे अगोदर आता तो कर्ण बाळ्या तिथला मुंबईतून इथे येतो भावाभावात भांडला लावतो एक तर मी जिवंत राहील महाराष्ट्रात एक तर हे जिवंत राहतील उपमुख्यमंत्री अजितदा फोन केला उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोन केला सगळी कायदा सुव्यवस्था त्यांनी विस्कळीत केलेल्या अकोल्याची आमच्या इथल्या ज्या काही पदाधिकाऱ्यांनी गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या माझे चांगले संबंध होते याच्यापूर्वी पण हा आला होत आणि त्यांनी कलुषित करून टाकलं वातावरण म्हणून येतोय म्हणजे उपकार करतोय का त्याच्या मुस्क्या आवडा पोलिसांनी का अभय दिलं हेलसीबींनी का सोडलं आर जे हॉटेलला कोण्या पोलिसांची भेट झाली पोलिस काय काळा ना सीडीआर पोलिसांच्या अकोल्याच्या दादा हे आंदोलन तुमचं कशासाठी न्याय मागण्यासाठी माझी मुलगी भारताचा संविधान आहे न्याय भेटला पाहिजे सर्व आरोपी अटक झाली पाहिजे ती एक कोणी बाई आहे माझ्या गाडीला लाथा मारणारी ती पण अटक झाली पाहिजे ती थी काय तिला तर तिथं तिथे ते महादेवाच्या मंदिरात पूजा करताना दिसली परवा पोलीस पकडू नाही शकत काय करत आहेत पोलीस माझ्यासारख्याला अशा पद्धतीनं सत्तेतला आमदार आमदार जाऊ मी एका मुलीचा बाप आहे अगोदर कोणीतरी आईचं लेकरू आहे मी कोणीतरी भावाचा भाऊ आहे एक आम्ही वेडे नाही आहोत आजपर्यंत मी सामूहिक आंदोलन केले पण आज मी परिवारावर या पोलिसांनी वेळ आलेली आंदोलन तुम्ही त्यांना त्याचा तपास पोलीस घेतील मी माझं पत्र पोलिसांना दिलेलं आहे स्थानिक गुन्हे शाखेतून कोण कोण भेटलो आर जे हॉटेलला कोणते पोलीस भेटले याच्या तळाशी गेलं पाहिजे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी फोन करून सुद्धा आरोपी अटक का नाही म्हणजे तुम्ही आम्हाला एवढं कमजोर समजता का आम्ही सत्तेचा दुरुपयोग नाही करत पण ही मस्ती कसली तो कर्णबाळ्या का तिथं काय तोंड खुपसून बसलाय तिथून धमक्या देतात त्याला जीवाना मारू हे करू आता तो कर्णबाळ्या तिथला इथं मुंबईतून इथे भावाभावात भांडणं भावा भावा लावतो अख्ख्या अकोल्या जिल्ह्याचं वातावरण दूषित करतो पोलिसांना कळत नाही का गळा भेट घेतली पोलिसांनी आता पोलीस पण माझ्यावर राग ठेवतील ना की हा आपल्या विरुद्ध आंदोलन करतो किसमे आटका अटकवा मला मला भारतीय संविधाना न्याय मागण्याचा अधिकार दिला ते मागण्यासाठी मी बसलो इथे न्याय मागणं हे माझी आमदार नंतरची भूमिका पण मी लोकशाहीमधला जगणारा घटक आहे एका मुलीचा बाप आहे जी मुलगी रोज सकाळी पाच वाजता उठून तिच्या शाळेला जाते ती आज शाळेत का गेली नाही कारण तिच्या भोवती अवतीभोवती जे दहशतीचं वातावरण आहे हे वातावरण का तयार झालं कारण पोलिसांनी हलगर्जीपणा केला याच्यामध्ये म्हणजे उद्या आमचा जीव गेल्यावर तुम्ही आरोपीला अटक करणार का एवढ्या आरोपी मोकाट कसे बरं आरोपीचा पत्ता आम्ही देतो आहे ना तो आरोपी त्याच्या प्रेस कॉन्फरन्समधून त्याच्या घरातून त्याच्या पत्रकार परिषद घेतो अमोल मिटकरीला महाराष्ट्रात जाऊ देणार नाही पुण्यात पाय ठेवू देणार नाही जीवानं मारून टाकू तुमच्या बापाची राजवड आहे का इथं संविधानाचं चा राज्य चालतं या बापा यांच्या बापाचं चा नाही चालत मी तुम्हाला आजही सांगतो एक तर मी जिवंत राहीन महाराष्ट्रात एक तर हे जिवंत राहतील हूनच जाऊ देन हे सगळं जबाबदारी या पोलिसांनी घ्यावी माणूस की म्हणून माझा धर्म आहे तो आणि तो मुलगा गेला तुम्ही पूर्ण सी सी टी व्ही फुटेज बघा त्या मुलांनी बिचाऱ्यांनी कुठेही आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला नाही याला चिथावणी दिली या कर्णवाळ्यानं की तुला चलावं लागेल तो मागं मागं उभा होता त्यांच्या मृत्यूचं मला राजकारण करायचं नाही माझ्या कुटुंबाप्रती त्यांच्या कुटुंबाप्रती मी श्रद्धांजली वाहिलेली आहे पण एक होमिओपॅथीच्या फायनल इयरचा विद्यार्थी अशा प्रकारे जातो याचंही तुम्ही राजकारण करता सामान्य कार्यकर्ता गेला ना माणूस म्हणून मी नक्कीच जाणार आणि त्यांच्या परिवारासुद्धा भेटणार ते माझं कर्तव्य आहे ते कोण्या पक्षाचा हे महत्त्वाचं नाही एक कार्यकर्ता मेला आहे ज्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर बंदूक तुम्ही हल्ला करायला लावला तुम्ही अक्क सी सी टी व्ही बघा कुंडी ज्याने फेकली तो कुठला गालट आज सकाळी पकडला पोलिसांनी तो कालपर्यंत त्या आर जे हॉटेलला होता ज्यांनी काय असते मग पोलीस अपयशी आहे ना जर ते गुंडे सरेंडर होऊन राहिले तर पोलीस त्यांना माहीत आहे की या दोन आरोपीचा एमसीआर झाला एम सी आर त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने घेतला ठातूरमातूर पोलीस कारवाई केली त्याला कोर्टासमोर हजर केलं आणि मग पोलीस काय म्हणतात साहेब गुन्हेच असे आहेत की त्यांच्याकडे जर काही हत्यारं असते आणि तुमच्या जीव छातीत त्यांनी चाकू बीकू मारले असते तुमच्यावर ॲसिड फेकलं असतं तर मग खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असता हे पोलिस सांगतात पोलिसांकडे सोयीचे उत्तर तयार आहेत माझा प्रश्न असा आहे की पोलिसांना पाठबळ कोणाचा आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्या कर्णबाळ्याला पाठबळ कोणाचा आहे मग जर यांचं पाठबळ नाही तर मोकाट सुटला कसा आज कुछ भी हो ज्या मी भारतीय संविधानात शपथ घेऊन सांगतो तसंही माझं वय चाळीस वर्ष झालं माझी मुलगी सक्षम झालेली आहे आठवी दहावीत एक तो मय मरुंगा या तो इन लेके डुबके मरूंगा सरकार माझं आहे मी सरकारमधला एक सामान्य सदस्य आहे ना सरकार माझा आहे सरकार माझं आहे हे तुमचं म्हणणं बरोबर आहे पण मग सरकारमधल्या दोन प्रमुख नेत्यांनी फोन केल्यावर पोलीस का सिरियस नाहीत उपमुख्यमंत्री अजितदादांनी फोन केला उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फोन केला आता काही मिनिटांपूर्वी अंबादास दानवेंचा फोन एस पीन न आला का सिरियस नाही आहे अकोला पोलीस हे जाऊ द्या अनेक संशयास्पद मृत्यू झाले ना अकोल्यामध्ये खदानमध्ये एक संशयास्पद मृत्यू झाला दयंडा पोलीस स्टेशनला संशयास्पद मृत्यू झाला आरोपींचे संशयास्पद मृत्यू प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे का कोणी हे सगळं काढलं ना बात निघली तर दूर तक जे माझ्या मुलीला आज संविधान घेऊन इथं बसावं लागलं हे एका बापाचा अंतःकरण काय बोलते एक बाप म्हणून मला प्रश्न विचारा हे जाऊ द्या महायुती महासत्ता सत्तेतला आमदार चुल्यात गेलं राजकारण एखाद्या जीवार जर कोणी उठला असेल मी त्या कुटुंबातला एकमेव प्रमुख आहे मी जर मेलो तर यांना काय भेटणार एक पोरगा मेला हे यांना संविधाना नाहीत कोणत्या मी जर मेलो तर ह्या पुरीचं काय हिचा काय दोष आहे सांगा ना तर एक बाप म्हणून मी तेवढा खंबीर आहे राजकारण गेलं खड्ड्यात मला नको आहे राजकारण मायुती बी हे ते सगळं बाजूला ठेवा पण मी तुम्हाला एक सांगतो की आता मी पण रस्त्यावर उतरलो आहे ते जेवढे नगाट आहेत त्यापेक्षा जास्त नगाटामोल मिटकरी आहे फक्त आणि फक्त माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीच्या भरोशा हे अकोला पोलिसांचं अपयश आहे त्याचं कारण अकोला पोलिसांना माझ्यासमोर मी ज्यावेळेस फोन केला होता गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सक्त निर्देश दिले होते आरोपीवर कठोर कारवाई करून आरोपी अंदर करा वाटल्यास तुम्ही माझ्यानंतर एस पी साहेबांना विचारू शकता त्याच्यानंतर स्वतः अजितदादांनी या सगळ्या घटनेची माहिती घेतली होती माननीय मुख्यमंत्र्यांचा मला अद्याप फोन आलेला नाही मला अपेक्षा होती की मी महायुतीतला एक घटक आहे त्यांनीसुद्धा विचारपूस करणं मला वाट म्हणजे मी हद्वल म्हणून नाही म्हणत पण राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी माझी विचारपूस करणं महत्त्वाचं होतं कारण मुख्यमंत्री एकदा मुख्यमंत्री पदावर असले तर सामान्य जनता असो सत्तेतला आमदार असो की विरोधी पक्षातला आमदार असो अशा प्रकारचा भॅड हल्ला करणारे नपुंसक गुंडे ज्यावेळेस वेळेस लावारीच सुटतात त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सुद्धा चौकशी करायला पाहिजे होती पण दुर्दैवानं अद्याप ती झाली नाही हे सांगताना मी येत किंचितही गाभरत नाही हतबल होणाऱ्या ना बापाबाई नाही शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारा मर्द मावळा आहे मी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सांगणारा माणूस आहे हतबल होणं नाही ना शिकवलं अण्णाभूसाठीनं ना दुबळं जिणं सोडून स्वाभिमानाचं जीनं जगवणं शिकवलं त्या अण्णाभूचा फोटो घेऊन बसलो आहे त्यातला मी माणूस आहे त्यातला कार्यकर्ता आहे हातबल हदबल नाही हातबल हद असतो तर मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना बोलावलं असतो साहेब मला पोलिस सहकार्य करत नाही तुम्ही पोलिसांना सांगा पोलीस काय झोपलेत का आज माझ्यावर ही वेळ आली महायुतीच्या सरकारमध्ये याचं गांभीर्य मुख्यमंत्र्यांनी घ्यावं गृहमंत्र्यांनी पण घ्यावं गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा